समाजसेवक सारंग घोरपडे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून माजी नगरसेविका निशा घोरपडे यांच्या वतीने प्रभागातील नागरिकांसाठी आणि लहान मुलांसाठी बदलापुरात आधार कार्ड शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. या शिबिराला स्थानिक नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असल्याने या शिबिराची मुदत अजून 2 दिवस वाढवण्यात आली असून सावित्रीबाई फुले मैदान, गणेशनगर, बदलापूर पश्चिम येथे सकाळी 10 ते 5 पर्यंत हे शिबिर असणार आहे. या अगोदर 3 दिवस हे शिबिर समाज मंदिर हॉल, हेंद्रेपाडा येथे सुरू होते. त्यानंतर 3 दिवस गणेशनगर येथे सुरू होते. मात्र नागरिकांच्या मागणीमुळे अजून 2 दिवस वाढवण्यात आल्याने आता हे शिबिर 30 जुलैपर्यंत सावित्रीबाई फुले मैदान, गणेशनगर, बदलापूर पश्चिम येथे सकाळी 10 ते 5 पर्यंत असणार आहे. या शिबिरामध्ये आधार कार्ड अद्ययावत, नवीन आधार कार्ड काढणे आदी केले जाते. अनेक नागरिक, विद्यार्थी, वयोवृद्ध यांच्या आधार कार्डात त्रुटी असल्याने निशा घोरपडे यांच्या विशेष प्रयत्नाने या शिबिराचे आयोजन करण्यात आले असून प्रभागातील नागरिकांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन निशा घोरपडे यांनी केलेले आहे. काय सांगाल, अन्न, वस्त्र आणि निवारा या मानवाच्या जशा मूलभूत गरजा आहेत तशी आधार कार्ड ही देखील एक गरज झालेली आहे आणि ही गरज ओळखूनच आज आपण आधार कार्ड शिबिराचं आयोजन केलेलं आहे.
नमस्कार, मी निशा सागर घोरपडे, माजी नगरसेविका, कोळवा बदलापूर नगर परिषद. आज आम्ही या ठिकाणी आधार कार्ड त्यांचं शिबिर लावलेलं आहे. तर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही जेव्हापासून जाहीर केली तेव्हापासून महिलांची फॉर्म भरण्यासाठी लगबग सुरू झाली, पण त्यामध्ये अनेक अडचणी येत. आधार कार्ड विषयी असू दे किंवा अपडेट असू दे किंवा लिंक असू दे, ती गरज आम्ही लक्षात घेऊन अति तातडीने पोस्ट ऑफिसच्या साहाय्याने आज आम्ही इथे आधार कार्ड शिबिराचं आयोजन केलेलं आहे. ते दिनांक 23 ते दिनांक 28 तारखेपर्यंत या शिबिराचं या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. पहिले 3 दिवस आम्ही समाज मंदिर हेंद्रेपाडा येथे हे शिबिर ठेवलं. त्यानंतर च्या 3 दिवस आम्ही सावित्रीबाई फुले मैदान गणेश नगर या ठिकाणी शिबिर आज चालू आहे. आणि महिला असो, पुरुष असो किंवा लहान मुलं असो, सर्वांचा उत्स्फूर्त प्रतिसाद या शिबिराला लाभलेला आहे. त्यासोबतच ज्या महिलांचे बँकेत अकाउंट होते त्यांचे देखील आम्ही टीजेएसबी या बँकेच्या माध्यमातून महिलांच्या अकाउंट बॅलन्स आम्ही या ठिकाणी सुरू केलेला आहे. आणि या शिबिराला असा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. त्यामुळे अजून आम्ही 2 दिवसाची सुद्धा या ठिकाणी जे पोस्ट ऑफिसचे जे ऑफिसर आहेत त्यांच्याकडे मागणी केलेली आहे आणि त्यांनी सुद्धा आमची गरज लक्षात घेऊन त्यांनी सुद्धा या आमच्या या मागणीला होकार दिलेला आहे. त्याबद्दल मी त्यांच्या सगळ्यांचे या ठिकाणी आभार व्यक्त करते. आणि अजून 2 दिवस वाढवून दिलेला आहे. त्यामुळे मी प्रभागातील सगळ्या नागरिकांना आवाहन करू इच्छिते की तुम्ही अजून या 2 दिवस या कॅम्पचा लाभ घ्या.
अशाच प्रकारच्या नवनवीन घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आजच भारताचा बुलंद आवाज आपला भारत या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर आणि कमेंट्स करायला विसरू नका. रवींद्र थोरात, Aapla Bharat News, बदलापूर.